Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. गोरक्षकांनी पुण्यात सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पुण्यातील फुरसुंगी परिसरातील द्वारकाधीश गोशाळेमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. आमदार सदाभाऊ खोत फुरसुंगीच्या गोशाळेत शेतकऱ्यांच्या म्हशी गोरक्षकांनी घेऊन गेल्या होत्या, ती पाहणी करण्यासाठी गेले होते. यावेळी सदाभाऊ खोत आणि शेतकऱ्यांवर गोरक्षक धावून आले. या संदर्भात दाद मागण्यासाठी सदाभाऊ खोत सिंहगड रोड पोलीस स्थानकासमोर आंदोलन करणार आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.